मालेगाव शहराचे राजकीय घराणं म्हणून गेल्या सहा दशकापासून ओळख असलेले हिरे कुटुंबीय गेल्या चार पंचवार्षिकपासून सत्तेतून बाहेर आहेत. त्यांनी सत्तेत पुन्हा येण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली आहे, मात्र अद्याप त्यांना यश येत नाहीये. एकेकाळी मंत्री दादा भुसे यांनी अपक्ष उमेदवारी करत प्रशांत हिरे यांचा पराभव केला आणि हिरे कुटुंबीय सत्तेपासून दूर गेलं. राजकीय शत्रू असलेले हिरे आणि भुसे आजवर एकमेकांच्या विरोधात फारसे बोलताना कधी दिसले नाहीत, पण यांचा विरोध हा कायम आहे. भुसे यांना सत्तेवरून पायउतार करून पुन्हा एकदा हिरे घराण्याचा आमदार मालेगाव बाह्य मतदारसंघातून निवडून यावा यासाठी अनेक राजकीय डाव खेळले गेले. यात प्रशांत हिरे यांचे कनिष्ठ सुपुत्र असलेले अद्वय हिरे यांनी भुसेंचा पराभव करायचं हे एक लक्ष डोळ्यासमोर ठेवून आपला राजकीय प्रवास सुरू ठेवलाय. यासाठी त्यांनी आजवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना असो वा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किंवा भारतीय जनता पार्टी, इतकंच नव्हे तर स्वतःचा एक स्वतंत्र पक्ष स्थापन करून प्रयत्न करून बघितले, पण भुसेंना पराभूत करण्यात त्यांना अद्याप यश आलेलं नाहीये. मध्यंतरीच्या काळात त्यांनी भाजपाशी एकनिष्ठ राहत उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र मालेगावातून त्यांना होत असलेला विरोध आणि पक्षात त्यांना मिळणारं दुय्यम स्थान यामुळे त्यांनी पक्षाला रामराम ठोकत अलिप्त राहणं पसंत केलं. दरम्यान राज्यात झालेल्या सत्तांतरात दादा भुसे यांनी शिंदे गटाच्या सोबतीला जाणं पसंत केलं. त्यामुळे मालेगाव शिवसेनेचे दोन गट पडले. दुसऱ्या गटाला नेतृत्व करणारा खमका उमेदवार नसल्यामुळे ही संधी साधून अद्वय हिरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी मालेगावात जाहीर सभा घेत हिरे हेच खरे ठाकरे गटाचे नेतृत्व करते असा विश्वास दर्शवला. त्यात मालेगाव बाह्य मतदारसंघातून येणाऱ्या आगामी निवडणुकीत त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे हिरे यांना उमेदवारी जाहीर करून टाकली आहे. मात्र हिरे यांनी हातात शिवबंधन बांधलं आणि त्यांच्या मागे चौकशीचा फेरा सुरू झाला. आजवर भुसे यांनी स्पष्टपणे विरोध न करता आपला राजकीय प्रवास सुरू ठेवला होता, कारण प्रशांत हिरे यांना पराभूत केल्यानंतर प्रशांत हिरे यांनी देखील राजकीय संन्यास घेत भुसे यांचा रस्ता मोकळा करून दिला. त्यामुळे भुसे देखील हिरे यांच्या विरोधात कुठलीही कारवाई करीत नव्हते. मात्र अद्वय हिरे यांनी आता शिवबंधन बांधलं आणि त्यांच्या मागे साडेसाती सुरू झाल्याचं बोललं जातंय. अवघ्या दोन महिन्यात हिरे यांच्यासह संपूर्ण कुटुंबियांवर विविध प्रकारचे गुन्हे दाखल होण्याला सुरुवात झाली. आता सरळ सरळ भुसे यांचा हात नसला तरी अनेक राजकीय जाणकारांनी यामागे राजकीय शत्रुत्व असल्याचं बोलून दाखवलंय. गेली सहा सात महिने अद्वय हिरे कारागृहात आहेत. नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत हिरे यांची उणीव प्रचार सभेमध्ये जाणून आली. जर हिरे राजकीय रणांगणात सक्रिय राहिले असते तर आज महाविकास आघाडीचा उमेदवार असलेल्या डॉक्टर बच्छाव यांना अधिकचं बळ मिळालं असतं. भाजपाचे डॉक्टर सुभाष भामरे यांना मालेगावसह बागलांमधून झालेला विरोध याला अधिक बळ मिळालं असतं, कारण कुटुंबियांना मानणारा मोठा जनसमुदाय आजही नाशिक जिल्ह्यात आहे. त्यामागे त्यांची शैक्षणिक संस्था कारणीभूत असली तरी हिरे कुटुंबीय आजही ज्येष्ठ नागरिकांच्या मनात आपलं स्थान अबाधित ठेवण्यात यशस्वी राहिले.
अद्वय हिरे जोपर्यंत कारागृहात आहेत तोपर्यंत तरी त्यांचा राजकीय प्रवास खडतर होणार आहे. त्यामुळे हिरे कधी बाहेर पडतात की त्यांना विधानसभा निवडणूक होईपर्यंत आपला मुक्काम कारागृहातच करावा लागतो, याबाबत अनेक राजकीय चर्चा सुरू आहेत. हिरे यांनी कारागृहातून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असला तरी ते इतकं सोपं नाही आहे. त्यातच बंडू काका बच्छाव यांना ठाकरे गटाने उमेदवारी द्यावी अशी चर्चा मतदारसंघात सुरू आहे. त्यामुळे हिरे यांचे भुसे यांना पराभूत करण्याचं स्वप्न स्वप्नच राहतं की काय हे बघणं महत्त्वाचं आहे. गेले अनेक महिने कारागृहात असलेले हिरे यांच्या मागे लागलेल्या चौकशीचा फेरा बंद होईल का? किमान विधानसभा निवडणुकापूर्वी तरी त्यांची कारागृहातून सुट्टी होईल का? हिरे यांना पुन्हा एकदा राजकीय मैदान गाजवता येईल का? यासह अनेक प्रश्न मतदारसंघातील मतदारांच्या मनात निर्माण झालेत. हिरे यांचं राजकीय आयुष्य संपवण्यामागे कोण कारणीभूत आहे? हिरे यांचा राजकीय प्रवास खरंच संपेल का? यासह अनेक चर्चा मतदारसंघात सुरू असल्यामुळे हिरे यांना संपवण्यामागे खरा हात कोणाचा हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात निवडणुकीचा निकाल काही लागो, पण जर अद्वय हिरे या निवडणुकीत प्रचाराच्या मैदानात उतरले असते तर नक्कीच चित्र वेगळं राहिलं असतं, हे देखील तितकंच खरं. प्रशांत हिरे यांनी राजकीय संन्यास घेण्याची योग्य वेळ होती का, असे प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण झालेत. खरं तर प्रशांत हिरे यांचं नेतृत्व संपूर्ण मतदारसंघात लोकप्रिय ठरले. त्यांच्याकडे असलेली विकासाची दूरदृष्टी ही मतदारसंघाला नवं रूप देणारी आहे. मात्र अपक्ष उमेदवार असलेले दादा भुसे यांनी प्रशांत हिरे यांच्या सत्तेला सुरुंग लावला. ही गोष्ट प्रशांत हिरे यांच्या मनाला लागली. पराभव पचवणं त्यांना जड गेलं, म्हणून त्यांनी राजकीय संन्यास घेतला. मात्र जर प्रशांत हिरे यांनी राजकीय संन्यास न घेता पुन्हा पाच वर्ष आपल्या नेतृत्वाखाली संपूर्ण मतदारसंघात जनसंपर्क टिकवून ठेवला असता तर दुसऱ्यांदाच भुसे यांना निवडणूक लढवणं अवघड गेलं असतं. प्रशांत हिरे यांनी राजकीय संन्यास घेऊन मतदारसंघाचं मोठं नुकसान झालंय अशी भावना अनेक राजकीय जाणकारांनी व्यक्त केली आहे. कारण हिरे कुटुंबांना आमदारकीपासून तर राज्याच्या आरोग्य मंत्रीपदांत अनेक पदांचा पदभार यशस्वीपणे सांभाळला. त्यामुळे हिरे कुटुंबांना असलेला राजकीय वारसा, त्यांच्याकडे असलेली राजकीय दूरदृष्टी ही मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाला नक्कीच मदत करणारी ठरली असती. त्यामुळे आजही अनेक जण बोलून दाखवतात की प्रशांत हिरे यांनी पुन्हा राजकीय रणांगणात उतरून मैदान गाजवावं. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत तशी चर्चाही झाली होती. प्रशांत हिरे यांना उमेदवारी द्यावी याबाबत अनेकांनी प्रयत्न केले, मात्र स्वतः प्रशांत हिरे यांनीच यामध्ये लक्ष घातलं नाही. पण जर प्रशांत हिरे पुन्हा एकदा राजकारणात आले तर ही निवडणूक एकतर्फी होईल आणि हिरे यांचा पुन्हा बोलबाला सुरू होईल असं ठामपणे सांगितलं जाते. मात्र अद्वय हिरे यांनी हातात शिवबंधन बांधल्यानंतर संपूर्ण हिरे कुटुंबावर दाखल होणारे गुन्हे यामुळे हिरे कुटुंबीय अंतर्मनातून खचलाय. त्यामुळे जोपर्यंत अद्वय हिरे कारागृहात सही सलामत बाहेर येत नाहीत तोपर्यंत याबाबत कुठलीही हालचाली होणं अद्याप तरी शक्य नाही. त्यामुळे मतदारसंघाला अद्वय हिरे यांच्या सुटकेची प्रतीक्षा आजही कायम आहे. दरम्यान या सगळ्या घडामोडीवर तुमचं मत काय आम्हाला कसमादे अपडेटच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर नक्की करा.